आपल्या समोर सादर होतोय ShivJogava. या शहापूर तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय बरोडा साहेब यांचं कार्यक्रमस्थळी आगमन झालेलं आहे. जनक्रांती संघटनेच्या वतीनं आपलं शिव स्वागत. त्याचप्रमाणे बरोडा साहेब यांच्या सोबत आलेले सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचं देखील जनक्रांती संघटना यांच्या वतीनं शिवस्वागत. पश्चिम महाराष्ट्र प्रमुख राहुलजी सानप साहेब आपलंही या ठिकाणी शिवस्वागत. त्याचप्रमाणे उपस्थित माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक आणि आमचे सर्व बाळगोपाळ मंडळी, आपलं सर्वांचंच या कार्यक्रमस्थळी शिवस्वागत. सन्माननीय मनोजजी विषय आपलं देखील या कार्यक्रमस्थळी शिवस्वागत.